नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे येथील बनेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत. आज अक्षय तृतीयानिमित्त या ठिकाणी संतोषभाऊ बेगडे यांच्यामार्फत या ठिकाणी चंदनउटी सोहळ्याचे आयोजन केलेलं आहे. लवकरच आपण याच्याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत.
त्यांचं घ्या.
अ, सर नमस्कार. आता आपण बनेश्वर मंदिर या ठिकाणी आहोत. तर सालाबादप्रमाणे यावर्षी देखील चंदनउटी सोहळा आणि इतर विविध कार्यक्रमाचे आयोजन आहे. तर आपण नक्की काय माहिती द्याल आणि पहिल्यांदा तर आपली ओळख सांगावी.
सो माझं नाव रोहन श्रीकांत जाधव आहे. मी या बनेश्वर मंदिराचा एक सेवेकरी आहे. इथं बरेचसे सेवेकरी आणखी आमच्या आहेत, अख्खी टीम आहे. सो दरवर्षीप्रमाणे चंदनउटीचा हा जो कार्यक्रम असतो हा अक्षय तृतीयेच्या दिवशी होतो. अक्षय तृतीयाला आपल्या जे धर्मामध्ये खूप महत्त्व, कारण की साडेतीन मुहूर्तापैकी हा मुहूर्त आहे. तर या दिवशी आपल्या बनेश्वर मंदिरात देखील महाशिवरात्रीसारखा गाजावाजा असा कार्यक्रम घेतला जातो. सर्वप्रथमतः तर सकाळी दहा वाजता अभिषेक होतो देवाचा, मुख्य अभिषेक होतो. त्याच्यानंतर देवाला जी चंदनाचा लेप केला जातो, अख्खं जे शिवलिंग आहे आणि देवीची मूर्ती ही पूर्ण चंदनाच्या लेपामध्ये भरवली जाते. त्याच्यानंतर संध्याकाळी आपला जशी महाशिवरात्रीला आरती होती तसं सेम थाटामाटामध्ये इथं संध्याकाळची महाआरती होती आणि महाआरती झाल्यानंतर महाप्रसादाचं आपण इथं आयोजन करत असतो. दरवर्षीप्रमाणे हजारोहून अधिक लोक येऊन या प्रसादाचा आनंद घेऊन जातात.
बरं, साधारण हे किती वर्ष आहे आता?
आणि साधारण रात्री महाप्रसाद झाल्यानंतर एकतारी भजन देखील होतं आपल्या इथं, ते पहाटे दोन अडीच वाजेपर्यंत चालत राहतं.
बरं, हे किती वर्ष आहे सध्या?
हे आता हे आपलं पंचवीसावं वर्ष आहे की आपण पंचवीसावं वर्ष आता एक पदार्पण करतो की दरवर्षीप्रमाणे आपण सा- हे चंदनउटीचा कार्यक्रम पार पाडतो.
बरं, साधारण मंदिराबाबत आपण काय माहिती द्याल? साधारण भरपूर अ, वर्षापूर्वीचं मंदिर आहे आणि आता भरपूर सुधारणा देखील झालेली आहे.
साधारणतः हे हे चौदाव्या ते सोळाव्या शतकातलं म्हटलं आता मंदिर आहे.
बरं.
त्यात हे मंदिराचं जे बांधकाम आहे आता हे आपण पुन्हा जीर्णोद्धार केलेलं आहे. म्हणजे जे आपल्या इथं दा दाभाडे राजघराणा असेल किंवा आपले नगरसेवक संतोष भाऊ असतील, सेवेकरी मंडळ असेल, या सगळ्यांच्या विशेष प्रयत्नातून हे मंदिराचं पूर्ण काम जे आहे करण्यात आलेलं आहे. जसं आपण बघू शकता खाली टायलिंग्स लावलेली आहे. पहिल्या मंदिरामध्ये बऱ्याचशा कमी होत्या, जसे पाईप वगैरे काही ठिकाणी गळकी होती किंवा जे बोल- बोलतो शौचालयाची वगैरे सोय होती. तर या ठिकाणी आपण पूर्णतः मॉडर्न व्ह्यू घेऊन की मॉडर्नपणे आणि आपली जुनी जी परंपरा होती ती जपून कसं काम करण्यात यावं ह्याचं आपण इथं प्रत्यक्षात जे आपण बोलतो उत्कृष्ट उदाहरण आपण दिलेलं आहे की आपली संस्कृती देखील जपली गेली आणि जे मॉडर्न वे होते आपले, जे पाणी आपलं जल जे पाणी वाचवण्याचे म्हणतो आपण, तर पाण्याची सोय बघा आपण मागे केलेली आहे, वृक्षारोपण केलेले आहे, अनेक वृक्ष आपण मागे ठिकाणी लावलेले आहे, फुलांची फळांची आपण झाडे देखील लावलेली आहे. तर हां हां बगीचा केलेला आहे आपण चांगल्या प्रकारचा. जे पहिली गोष्ट म्हणजे मंदिराला पहिल्या काळामध्ये पाण्याची टंचाई होती फार. उन्हाळा म्हटलं की पाण्याची जर इथं रा- हे रहिवासी बाबा आहेत किंवा आजूबाजूला पाण्याची बोंब व्हायची, इथं पाणी आटायचं. तो इथं आपण वेगवेगळ्या प्रकारचं पाण्याची जी सोय केलेली, बोरवेल असेल वगैरे अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण इथं पार केलेल्या आहेत, जे बनवलेल्या आहेत.
बरं, आता हा जो चंदनउटी सोहळा आहे हा कोणामार्फत आयोजित झालेला आहे?
तर हा जो चंदनउटी सोहळा हा नगरसेवक संतोष भाऊ बेगडे स्पोर्ट्स फाउंडेशन व बनेश्वर सेवा मंडळाच्या वतीने हा आपण अ, दरवर्षी करत असतो.